रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या Bhakti channelमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. 26 ऑगस्ट 2025 ला हरतालिका आहे. हरतालिकेचा पूजेचा शुभमुहूर्त आहे सकाळी 5 वाजून 56 मिनिटं ते 8 वाजून 31 मिनिटं. संपूर्ण 2 तास 35 मिनिटांचा कालावधीमध्ये आपल्याला पूजा करायची आहे. पूजा विधीचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण पूजा करायची आहे. त्याचबरोबर आता हरतालिकेची व्रतकथा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर हरतालिकेची कहाणी, भगवान शंकरांची कहाणी देखील आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण हरतालिकेची कहाणी बघणार आहोत. एका सांज समयी शंकर पार्वती कैलास पर्वतावर विराजमान होते. त्यावेळेस पार्वतीने शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात असं चांगलं व्रत सांगा की ज्यात थोडे श्रम आणि लाभ पुष्कळ असेल, ते मला सांगा. आणि मी कोणते पुण्य केले की मी तुमच्या पदरी पडले हेही मला सविस्तर सांगा. तेव्हा शंकर भगवान म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरतालिकेचे हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. हेच व्रत तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्याईनं तू मला प्राप्त झालीस. कशी ते एक हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयाला करावं. ते तू कसं केलंस हे मी तुला आत्ता सांगतो. तुझ्या लहानपणी तू मला प्राप्त करण्यासाठी मोठं तप केलंस. 64 वर्ष तू तर झाडाची पिकलेली पानं खाऊन राहिलीस. थंडी, ऊन, पाऊस या तीनही ऋतूची तू पर्वा न करता आनंदी राहिलीस. तुझे दुःख पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख झालं व अशी कन्या कोणाच्या पदरात घालावी अशी चिंता त्यांना पडली. तेवढ्यात तिथे नारद मुनी आले. हिमालयाने त्यांची पूजा केली व येण्याचे कारण विचारले. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी, तो तिच्यासाठी योग्य वर आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यासाठी पाठवले आहे, म्हणून मी आलो आहे. हे ऐकून हिमालयाला आनंद झाला. त्यानं ह्या गोष्टीला लगेचच होकार दिला. नंतर नारद तेथून लगेच विष्णूंकडे आले. त्यांनाही हकीकत सांगितली व स्वतः दुसरीकडे निघून गेले. नारद गेल्यावर तुझ्या वडिलांनी ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला आवडली नाही. तुझा राग अनावर झाला. तू रागावलेली पाहून तुझ्या सखींनी रागावण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू म्हणाली, महादेवा वाचून मला दुसरा पती करणे शक्य नाही असा माझा ठाम निश्चय आहे. पण माझ्या वडिलांनी मात्र मला विष्णूला देण्याचं कबूल केलं. ह्यावर काय उपाय करावा?
हे ऐकून तुझ्या सखीनं तुला एका घनदाट अरण्यात नेलं. तिथं गेल्यावर एक नदी नजरेस पडली. नदीजवळ एक गुहा आढळली. तिथेच त्या गुहेत जाऊन तू उपवास केला. तिथं माझं लिंग पार्वतीसह स्थापन केलं. त्याची मनोभावे पूजा केली आणि तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. त्या रात्री तू जागरण केलंस. त्या पुण्यानं माझं कैलासमधील आसन हललं. नंतर मी तिथं आलो, तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावे, याशिवाय माझी दुसरी कोणतीही इच्छा नाही. आणि ती गोष्ट मी मान्य केली. मी गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन करून मैत्रिणींसह त्याचं पारणं केलंस. तुझे वडील तिथे आले. इकडे पळून येण्याचे कारण त्यांनी तुला विचारले. घडलेली सर्व हकीकत त्यांना तू सांगितली. पुढं त्यांनी तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घरी आणलं. मग त्यांनी काही दिवसांनंतर चांगला मुहूर्त पाहून माझ्याशी विवाह केला. अशी या व्रताने तुझी इच्छा पूर्ण झाली. यालाच हरतालिका व्रत असं म्हणतात. याचा विधीच असा आहे की ज्या ठिकाणी हे व्रत करावायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं, केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं, पुढं रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं, षडोपचाराने त्याची पूजा करावी, मनोभावे त्याची प्रार्थना करावी व रात्री जागरण करावं. या व्रतानं प्राणी पापांपासून मुक्त होतो, सात जन्माचं पातक नाहीसं होतं, राज्य मिळतं, स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. त्या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर त्या सप्तजन्म वंद्य विधवा होतात आणि दारिद्र्य व पुत्रशोक होतो. कहाणी वाचन केल्यावर सुवासिनींनी यथाशक्ती वाण द्यावं. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफल संपूर्ण. म्हणून या दिवशी स्त्रिया निर्जला व्रत करतात. त्याचबरोबर मीठ नाहीही काही जमलं तर मीठ आणि तिखट चुकूनही या दिवशी खाल्लं जात नाही. या दिवशी उपवासाचे गोड पदार्थ खाऊन हे व्रत केलं जातं. तर ही होती हरतालिकेची कहाणी. आता तुम्हाला मी हरतालिकेची आरती त्याचबरोबर भगवान शंकरांची आरती देखील म्हणून दाखवते. गणपती बाप्पांची आरती सगळ्यात आधी आपल्याला म्हणायची आहे, मात्र ती सगळ्यांना माहिती आहे तरी देखील मी तुम्हाला म्हणून दाखवते. सुखकर्ता दुःखहर्ता वाता वीरनाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा ययाची, सर्वांगी सुंदर उठशेंदुराची, कंठी जडके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटे कुमकुम केशरा, हिरे जळित मुकुट शोभतो वरा, रुंदुण तेणू पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणी मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र दुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणी मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. चरणीची घागरिया रुंजुन वाजती, तेथे नाचे देवा अंबर गरजती, नाच ठुमकत नाचे गणपती, शंकर पार्वती कौतुक पाहती जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे स्मरणी मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. ही झाली गणपती बाप्पांची आरती. मी खूप फास्टमध्ये म्हटली, <coughs> पण व्हिडिओ खूप मोठा होतो म्हणून फास्ट म्हटली. आता शंकराची आरती. लवथवती विक्राळ ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रैनित्वी ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जल निर्मळ वाहे झुडझुडा जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. कर्पूर भोळा गोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विविध तुझे उदडन शितकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उन्मा विळाळा जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी औषित हलाल ते उठले, तेत्व शूर्पण प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. व्याघ्रांबर फणीवर सुंदर मदनारी, पंचांगण मनमोहन मुनिजन शुच्चारी, षटकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुटी रत्नाम दासा अंतरी जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू आरती वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. ही आहे भगवान शंकरांची आरती, जी सगळ्यांना अर्थात काही जणांना माहिती सुद्धा असेल. आता हरतालिकेची आरती तुम्हाला म्हणून दाखवते. माझी सुद्धा पाठ नाही, त्यामुळे पाहूनच म्हणते. जय देवी जय देवी जय हरतालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते ज्ञानदीप कळिके. जय देवी जय देवी जय हरतालिके, हर अर्धांगी वससी, जाशी यज्ञ माहेराशी, तेथे अपमान पावसी, यज्ञकुंडी गुप्त होशी. जय देवी जय देवी जय हरतालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते ज्ञानदीप कळिके. रिघशी हिमाद्रीच्या पोटी, कन्या होशी तू गोमटी, उग्र तपश्चर्या मोठी, अंथरशी उठा उठी. जय देवी जय देवी जय हरतालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते ज्ञानदीपे कडिके.
तप पंचाग्नी साधले धूम्रपाने, अधोवदनी केली बहु उपोषणे, शुभ्र भतारा कारणे. जय देवी जय देवी जय हरतालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीपे कळके. लीला दाखवली दृष्टी, हे व्रत करसी लोकांसाठी, पुन्हा वारीसी दुर्जटी, मज रक्षावी संकटी. जय देवी जय देवी जय हरतालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कडिके. काय वर्णू तव गुण अल्पमती नारायण, माते दाखवी चरण चुकवावे जन्म मरण. जय देवी जय देवी जय हरतालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीपे करिके. जय देवी जय देवी जय हरतालिके. तर ही आहे हरतालिकेची आरती. त्यानंतर आपण कापूर आरती म्हणतो, मंत्रपुष्पांजली म्हणतो आणि.